झालं की नाही भाकरी?
बनून राहिले तुम्हाला आई तर गिळायला.
काय तर घ्यायला मग कोण करणार? मी करू का?
करायचं ना मग, खायचं ना.
छान पण नको करू.
शहाणपणा तुम्ही नका करू लय. व्हिडिओ पूर्ण सोडायचं मी बोललेले सुद्धा.
पूर्ण कस काय सोडून मग तू काही म्हणशील.
मग
हात धुवून भाकरी पण ते काय अशा
मग आता असे घिस घिस केलेले आहे त्या मी हे करू का? पिठाचेच आहे ना का कशाचे?
चांगले कर,
त्या बाई हे तांबे बुडीचे डबल टिप आता
स्वच्छ आणि करे जा जरा स्वयंपाक भारी.
नाही तुम्ही आणि काय
भाजी काय केली?
ते उशीर पाहू नका.
मस्त भाकर केली पिया. वा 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 वा.
बॅलन्स टाकणार आहे काय मग?
हम्म?
बॅलन्स टाकणार आहे काय मग उद्या तुमची आई तुम्हाला? ती फ्राय दाखवा ना तिकडं. मग तेवढंच
फ्राय केली म्हणून मला काय माहिती, दाखायची ना मग, सांगायचं ना. सांगायला काय उपास आहे का तुला बोलायचं?
तोंड नाही का म्हणा.
भारी केली.
कोण हो?
हम्म.
पोरगी झोपले काय?
हा झोपली तिकडं आईपाशी.
लय लवकर झोपले.
दमली ना आज दुपारी झोपली नव्हती ना.
लय थंडी वाजू राहिली, तुम्ही स्वेटर नाही घातलं.
उलट आज मला थंडी वाजत नाही, काल इतकी थंडी वाजत होती मग उठ उठ वाटण नाही हात होणार.
दे मामाकडे बघ, मामा बघ काय करते. हाय म्हणता का? हाय म्हणा, हाय म्हण ना, हाय म्हणा मामा तुला, हाय म्हण ना, हाय म्हणा मामा
बोल काहीतरी
बोल बरं तिथे तो तो दुका दुकानात त्यांना म्हण दुकानात येता का आमच्या सोबत चॉकलेट आणायला म्हण ना.
तुम्हाला. लाज होती. बोल ना मामा, दुकानात येतात का म्हणा मामा?
चांगले कर बरं का भैया.
हा हे काय करते ना चांगलेच. चांगलं नाही तर मग काय वागत्या बनवते काही.
चिरा पडत येतं भाकरीला मस्त.
चिरा पाडलेला भाकरी खायची आता.
आवर, लय भूक लागली. आठ वाजत आले तर.
किती वाजले?
आठ वाजत आले ना.
मटण खाते.
बाला.
बा असं का म्हणून दिसत आहे मला कुठं सापडलंय काय नाही.
हम्म सापडले.
तिची आजी म्हणते एक दिवस बाई तसं नको म्हणून घ्यायला येतील माझ्या नातीला कोणी पण घरी.
<laughs> आई भारी झाली भाजी.
कोणाची पोरगी
हा.
आणि मटण का म्हणलं पण तुला तिकडं?
ए हाय का
लय पोरग आहे बाय, काय करू?
हं? त्याच्यावर भाकर टाकले बाबा आईने. आपण
लपून ठेवलंय, लपून ठेवलंय.
का म्हणलं पण तुला सांगणार आहे.
मी खात नाही म्हणून.
खात नाही नुसती भाजी भाजी खाते का मटणातली?
हम्म.
मटण साईडला ठेवते आहे ना.
हा, झालं बोलणं त्याचं, गेलं लांब.
घ्या
लांब गेला आता आहे ना,
साऱ्या दुनियात झाला आता,
सगळीकडे झाला आता. आई मटण खाते.
साऱ्या दुनियात झाला आता. होय मग
बाबा, आई फक्त भाजी भाजी खाती, आई काय मटण खात नाही.
आणि मी काय खाते?
तुला सारं जमत.
मस्त तरी तरीच घेते.
बरोबर दिन मला पण. चल ना
खाय ना बाबा. मग बैस चांगली होती पुढाच्या पुढे बसा मांडीवर घेते.
बैस खाली बाळा. काय करीत होते कमून मळली एवढी तू?
काय करत होती ती सांग ना, काय करत होती
हं? <laughs>
माती खेळती होती.
दोघी मळाल्यात बघ. हिने आंघोळ नाही केली वाटतं. तो केली का?
ती? पारशीच आहे, मी पारशी.
नाही नाही.
तो नाही केली ना?
भात भात खेळत होते ते मातीचा आहे ना.
होय बाळा, त्या दीदीने आणलं का तुला?
माती खेळ खेळती होती ही.
काय करत होती दीदी?
माती माती इथं माती
दीदीने आणलं बाळा? दीदीने आणलं?
माती खेळत होती ही माती.
कधी आणलं बाळा? आत्ता?
आती दारे माती खेळत होती ही.
होय बाला, कुठं खेळत होती?
इथं.
तिथं खेळत होती. बरं. होय बाला, माती खेळत होता तू? परत कर बरं. हे नुसतं धिंगाणा घालते वाटतं दिवसभर. हा,
येड्या पोरी त्यांनी धिंगाणा करीत.
तो का म्हणून आवरलं एवढं? तू कुठं चालली
चालले मी फिरायला, तुम्हाला यायचंय का?
फिरायला? कुठं
जावा आपलं कुठेतरी, घरी बसले बसल्या करमत नाही.
दवाखान्यात जायचं काय?
मग
कोणा कोणाला?
दवाखान्यात चालले मी आणि बाळ.
आणि बाळाला तर आवरेलं नाही तो
बाळ माती खेळत आहे, ते म्हणतात आम्ही भात भात करतो म्हणे.
मातीचा
ही पोरगी म्हणे आम्ही भात भात करतो म्हणे.
नुसते हसत होते त्याला.
येडे. कोणाची काय नाही पोरगी, मनाचा आवता झालाय केस.
मला वाटलं तू जाणार का ना मम्मी आणि तू.
कुठं
मम्मी म्हणली तर बंपील नेईन म्हणून दवाखान्यात.
वाफ दिलं स- हे होतं तिला ताप आणि ती येते, तिला वाफ देऊन आणली वाटतं त्यांनी.
नेलं होतं का सकाळी?
काय माहिती, विचारा बरं, विचारा बरं.
नेलं नव्हतं?
नेलं म्हणलं त्या, पण काय माहिती.
बरं थांब, मी विचारून आलो. बाळा मी आलो लगेच. हा आलो मी, थांब. हा मम्मी,
हा
बाळाला वाप द्यायला नेलं होतं का सकाळी?
अरे तिला वाफ देऊन आणलेलं, नाकात पाणी गळत होतं तिचं, तिला वाफ देऊन आणलंय.
हम्म.
मग तिच्या आईला जायचं असलं तर जाऊन दे तिच्या आईला.
तिला जायचं आहे का?
तिला जायचं मग जाऊन दे, तिचं दुखत आहे जरा.
हा दुखत आहे म्हणली होती.
आओ हा काय नाही करीत.
काय करते म्हणते ती?
हे काय तो पप्पाला उलशिक चिकन शिजू घातले पप्पाला. हे
चिकन शिजू घातलं काय?
देवा हा आओ चिचा चिचा नाही ते आपण मग दुकानात ना, हा तिला दुकानात नेलं, सगळीकडे फिरून आणलं आणि नाकातून पाणी लय गळत होतं.
तिला नेलं होतं आपद्याला सकाळी. सर्दी लय झाली त्याच्यामुळे.
पेरू नका खाऊ, पेरू नका खाऊ, खाली ठेवा. आणि असं दुकानातलं काही खायला नाही द्यायला सांगितलं तिला.
नाही का?
हा हा हे असं काय, हा हा मी तिला ते शेवीचा पुडा आणलाय, बिस्किट चारी जा म्हणे, बिस्किट दूध, पण तिला असं बाहेरचं काही देऊ नका, छाती भरली होती तिची.
कुरकुरे ते काहीच नाही. नको बाळा, ते नको. हम्म. आता मग अशी ते शिंबूड आलाय, आता मोकळे झाले त्यांच्या.
शेंबूड नाही, लगेच नाक मोकळं झालंय तिचं सकाळपासून, पाय ना. नाही तर नेली होती तेव्हा सगळ्या अशा भरलेल्या नाकाने नेली.
हा. काय काय दे दे
पेरू म्हणते.
दे माझ्याकडं. आपण खाऊ हा थोड्या वेळाने.
मला खा खायचंय.
हे राडा करायचा आहे, राडा करून राहिली मी, लाईट नाही
तुला काय का?
सावलीला खायचंय मला खा खायचंय.
येत तर ती खिडकी मोकळी केली. ऐ.
द्या ना कापून.
हं? हं, चल चल कापून देतो. चल बाळा, दीदीला कापून देऊ हा.
मी माग निघालोय. ते पोरग कुठे आहे ते काट.
दे.
पप्पा
हं. चल दीदीला आणि तुला कापून देतो हा पेरू. दाखव माझ्याकडं.
द्या ना काका.
चल ना, देतो ना.
मला मला थोडंच द्या.
थोडा देऊ का?
सावलीला मग मोठं द्या, मामाला मग मोठं द्या.
बरोबर.